नमस्कार मंडळी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना हे सरकार चालवणं कठीण जात आहे का? मागच्या काही महिन्यांपासूनचे जे ज्या घटना घडत आहेत, अनेक गोष्टी ज्या पुढे येत आहेत, त्यावरून तरी असं दिसतंय की फडणवीस यांना हे सरकार चालवण्यासाठी खूप श्रम पडतात. मग तुलना होते ती दोन हजार चौदा मध्ये ज्यावेळेस फडणवीस प्रथम मुख्यमंत्री झाले होते, त्यांचा तो पाच वर्षांचा काळ आणि आत्ताच सरकार अशी जर तुलना केली तर कुठेतरी असं दिसून येतं की यावेळेस देवेंद्र फडणवीस यांना सरकार चालवण्यात अनेक अडचणी येत आहेत आणि त्याचं कारणही स्पष्ट आहे. ज्यावेळेस फडणवीस दोन हजार चौदा मध्ये पहिल्यांदा मुख्यमंत्री बनले होते त्यावेळेस सरकारमध्ये फक्त तत्कालीन शिवसेना होती आणि शिवसेनेला सोबत घेऊन ते सरकार चालवायचं होतं. त्यातही शिवसेनेचा, तत्कालीन शिवसेनेचा एक चांगला मुद्दा म्हणा किंवा ड्रॉबॅक म्हणा, ज्यांना जसं वाटतं तसं, पण तो मुद्दा असा होता की तत्कालीन शिवसेनेचा सगळा रिमोट कंट्रोल हा अर्थातच udhavthakarey यांच्या हातात होता. udhavthakarey जे सांगतील ती पूर्व दिशा होती आणि त्यामुळे त्यावेळेस देवेंद्र फडणवीस यांना खऱ्या अर्थाने आपलं मंत्रिमंडळ किंवा आपलं पक्ष आणि udhavthakarey यांना सांभाळणं हे दोनच टास्क होते. कारण udhavthakarey यांना सांभाळलं तर शिवसेनेचे मंत्री त्यांच्या आदेशाबाहेर जाणारे नव्हते आणि त्यामुळे आपल्या पक्षातली माणसं आणि udhavthakarey हे या दोनच गोष्टी त्यावेळेस देवेंद्र फडणवीस यांना सांभाळाव्या लागत होत्या. यावेळेस मात्र परिस्थिती वेगळी आहे मित्रांनो. यावेळेस तीन पक्षांचं सरकार आहे आणि देवेंद्र फडणवीस यांना हे उरलेले दोन पक्ष म्हणजे स्वतःचा तो पक्ष सांभाळायचा आहेच, पण त्याचबरोबर शिंदे यांची शिवसेना आणि अजितदादांची राष्ट्रवादी देखील सांभाळायची. अशा परिस्थितीमध्ये देवेंद्र फडणवीस यांची दमछाक होणं साहजिक आहे.
आणि त्यातही शिंदे यांची शिवसेना ही नवीन आहे. आत्ताच त्याला साडेतीन वर्ष वगैरे झाले असतील जेव्हा शिंदेच्या हातात शिवसेना आली आणि शिंदे यांच्याकडे त्यांच्यासोबत जे नेते आले, आमदार आले, खासदार आले, त्या सगळ्यांवर अद्यापही शिंदे यांचा कमांड नाहीये. ही सत्य बाब आहे आणि ती स्वीकारावी लागेल. ही जी सगळी मंडळी शिंदे यांच्या सोबत आली त्यांचा पुन्हा हेतू होता की आपल्याला सत्तेत काहीतरी मिळावं. सत्तेत येण्यासाठी ती मंडळी शिंदे यांच्याकडे आली. नेमकी तशीच परिस्थिती अजितदादांची. अजितदादा यांच्या सोबतही जी मंडळी आलेली आहेत त्यांनाही सत्तेचा वाटा हवा आहे आणि त्यामुळे शिंदे असो किंवा अजितदादा असो या दोघांचाही खऱ्या अर्थाने आपल्या नेत्यांवर कंट्रोल नाही, कंट्रोल नाहीये मित्रांनो. आणि अशा प्रकारे तो कंट्रोल नसल्यामुळे शिवसेना म्हणजे शिंदे गट आणि अजितदादा यांचे आमदार मंत्री हे काहीसे मनमानीप्रमाणे वागतायत का? तर नक्कीच मित्रांनो. आता अनेक मंत्र्यांची, विशेषतः शिंदे गटातल्या मंत्र्यांची, जसं संजय शिरसाट असतील, त्यांच्या मुलाचं प्रकरण बाहेर आलं, योगेश कदम असेल असतील, त्यांच्या बिअर बारचं किंवा लेडीज बारचं प्रकरण बाहेर आलं, संजय गायकवाड आणि हाराम हाणामारी केली, हे सगळे अर्थातच शिंदे यांच्या शिवसेनेतले मंत्री. तर दुसऱ्या बाजूला माणिक कोकाटे असतील, ते त्यांनी काय केलं तुम्हाला माहिती आहे, ते रमी खेळत होते. सूरज चव्हाण त्यांनी छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना मारहाण केली, त्याचाही मोठा बवाल झाला. या सगळ्या गोष्टी ज्या झाल्या त्या गोष्टी फडणवीस हे हाताळू शकत होते का? तर निश्चितच नाही. कारण हे जे सगळे मंत्री आहेत, हे सगळे मंत्री हे भाजपचे नाही आहेत, हे आहेत शिंदे यांच्या गटातले आणि अजितदादांच्या गटातले, आणि त्यामुळे प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष त्यांच्यावर कंट्रोल ठेवणं हे काही देवेंद्र फडणवीस यांना शक्य नाही. अशा वेळेस देवेंद्र फडणवीस काय करू शकतात? तर अर्थातच त्यांचे जे प्रमुख आहेत म्हणजेच शिंदे असतील किंवा ajitpawar असतील त्यांना सांगू शकतात, त्यांच्याकडे गाराणं मांडू शकतात. पण त्याच नेत्यांचा जर या मंत्र्यांवर वचक नसेल तर तर काहीही होऊ शकत नाहीये मित्रांनो, काहीही होऊ शकत नाही. आणि नेमकी तीच परिस्थिती सध्या आहे मंत्रिमंडळामध्ये महाराष्ट्राच्या. आणि त्यामुळे भले देवेंद्र फडणवीस यांनी कितीही आवर घालण्याचा प्रयत्न केला तरीही तो आवर पूर्ण होऊ शकत नाही. कारण देवेंद्र फडणवीस नियम करतील तसा तरी नियम केला की पीए जे आहेत हे त्यांच्या मर्जीतले घ्यायचे नाहीत, ते सरकारी अधिकारी नकोत. पण काय झालं, तिथेही या मंत्र्यांपुढे देवेंद्र फडणवीस यांचं काही चाललं नाही. मग इतर मुद्दे तर पुढे आलेच. आता या सगळ्या गोष्टी आकरेकणं हे मोठं आव्हान सध्या देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आहे. आणि त्यामुळे कुठेतरी असं जाणवतंय की दोन हजार चौदा नंतरच्या पाच वर्षांचा काळ आणि आताचा काही जो काळ जो आहे याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस यांना यावेळेस मंत्रिमंडळावर मांड घालणं हे शक्य झालेलं नाहीये. हे फॅक्ट आहे. अर्थात त्यात देवेंद्र फडणवीस यांचा दोष आहे का? त्यांनी त्यांच्या पक्षातल्या लोकांना व्यवस्थित आवरलेलं आहे. एक गिरीश महाजनांचं नाव त्या स्कॅन्डलमध्ये आलं, पण विरोधक त्याबद्दल काहीच पुरावे देऊ शकले नाहीत आणि तो स्कॅन्डल झालाय नाही झालाय काही माहित नाही. फडणवीस आपल्या मंत्र्यांना लगेच आवर घालतात, पण या उरलेल्या पक्षांच्या मंत्र्यांना ते आवर घालू शकत नाही हे दिसून आलेलं आहे. दोन हजार चौदा नंतरच्या पाच वर्षांचा काळ हा फडणवीसांमधला एक उत्कृष्ट प्रकाशक प्रशासक हा संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेला दिसला. आणि त्या काळामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी फार वेगाने राज्याच्या प्रगतीकडे लक्ष दिलं, आर्थिक विकासाकडे लक्ष दिलं. कारण मंत्रिमंडळाच्या पातळीवर देवेंद्र फडणवीस निश्चिंत होते की सगळं आपल्या कंट्रोलमध्ये आहे हे असं त्यांना माहीत होतं आणि खरंच ते कंट्रोलमध्ये होते. आणि त्यामुळे त्यांनी सगळं लक्ष हे राज्याच्या विकासाकडे लक्ष दिलं आणि त्यामुळे त्या काळामध्ये राज्याचा विकास फार वेगाने घडला. आज परिस्थिती अशी आहे मित्रांनो की फडणवीसांना हे मंत्रिमंडळ देखील आवरावं लागतंय आणि दुसऱ्या बाजूला राज्याचा विकास हे एक आव्हान त्यांच्या समोर आहे. आणि अशा या दोन पातळीवर लढताना devendrafadnavis यांची सध्या दमछाक होते आहे का? तर निश्चितच devendrafadnavis यांची दमछाक होते आणि ती दिसते. मित्रांनो, या सगळ्या गोष्टीतून devendrafadnavis बाहेर येतील, या सगळ्या मंत्र्यांना जे मुकाट सुटलेले आहेत त्यांना आवर घालतील आणि जितक्या लवकर हा आवर घातला जाईल ते तो चांगला असेल असं माझं तरी प्रामाणिक मत आहे. कारण मंत्रिमंडळाच्या पातळीवर सर्व सुरक्षित असेल तर राज्याचा विकास फार वेगाने घडून येऊ शकतो. तेच आपल्याला दोन हजार चौदा नंतरच्या पाच वर्षांमध्ये दिसतं. आता कुठेतरी ते गायब झालेलं आहे आणि म्हणून मी हा व्हिडिओ केला. आपल्याला तो आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.